हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या ब्लॉगची सुरुवात करूया ह्या तिघांच्या मस्तीपासून. सो येस, आज सकाळी सकाळी आमच्या घरात अशी मस्ती चालू होती, कारण आज हे घरी होते आणि ते घरी असले म्हणजे ह्या दोघांना खूप मजा येते आणि कारण दीपक त्यांना पूर्ण पूर्ण वेळ असा देतात आणि त्यांच्यासोबत खूप असं खेळतात. मी एकटी घरी असते तेव्हा मी त्यांना दोघांनाही एवढा वेळ नाही देऊ शकत, because मला घरातली कामं असतात, ऑफिसचं काम असतं, then त्यांनाही त्यांच्याकडेही बघायचं असतं, स्वयंपाक असतो आणि यक्षूला स्कूलमध्ये रेडी करून पाठवायचं असतं. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मी त्या दोघांनाही एवढा वेळ नाही देऊ शकत किंवा एवढी मस्ती नाही करत. म्हणून जेव्हाही हे घरी येतात किंवा हे यांना सुट्टी असते तेव्हा त्या दोघांना खूप खूप अशी मजा येते. आणि माझा यक्षू तर वाट बघत असतो कधी पप्पांना सुट्टी असते राहील आणि कधी त्याला मस्ती करायला किंवा बाहेर खेळायला, खाली खेळायला मिळेल. सो हे असं सगळं चालू असतं. सो ते तिकडे तिघंजण मस्ती करत होते, खेळत होते. मग म्हटलं चला आपण आपल्या स्वयंपाकाची तयारी करूया. तसं आज निवांतच होतं, मी सुट्टी टाकली होती आणि यांना यांचा तर ऑफच होता, तरी मला स्वयंपाक हा करायचाच होता, कारण यक्षूला माझ्या शाळेत जायचं होतं आणि तो शाळेत जातो तर मी त्याला खाऊन वगैरे जेवण करूनच पाठवते. प्रॉपर असं घरूनच खाऊन गेले मुलं तर स्कूलमध्ये नाही खाल्लं तरीही चालतं, तर एवढं काही टेन्शन असं वाटत नाही. म्हणून मग इकडे मी तेच करत होते. आणि इथं मी तांदूळ काढण्यासाठी डबाही वर काढला होता, तर मी तांदूळ वगैरे काढून घेतले, डाळ भात असं करायचं होतं. त्याचबरोबर इकडे यांनी मग त्याला आंघोळ वगैरे घातली आणि इकडे ते त्याचं केस वगैरे पुसत होते. मागे माझी इशू खेळत होती. मग म्हटलं चला आपण चपात्या टाकून घेऊया. आणि पुढे तुम्ही बघाल ते दोघं त्याच्यानंतरून काय खेळत होते आणि तो यक्षू माझा काय बोलत होता, असं सगळं यांचं चाललेलं असतं. कसली गाडी आहे ती
कच्ची गाय.
आणि ती कसं सॉन्ग बोलते?
कच्ची वाल के बच्चा बच्चा ले लिया चलो.
हे असं सगळं असतं मुलांचं, मुलं काहीही खेळू शकतात. मग काय, मी यक यक्षूला जेवण दिलं, इथे त्याचे पप्पा त्याला खाऊ घालत होते, त्याचं खाऊ वगैरे खाऊन झालं होतं. मग काय त्याला रेडी वगैरे केलं. इकडे माझी इशू खेळत होती आणि ती रडत होती झोपून झोपून, म्हणून मी तिला बसवलं. आणि नंतर ह्या दोघांची नाटकं अशी चालू होती आणि ते मिररमध्ये बघून खेळत होते. मग काय, आज माझी ड्युटी नव्हती खाली जायची, सो आज यांची ड्युटी होती. <laughs> सो ते त्याला खाली सोडायला घेऊन जात होते, तर इशूही माझी रडत होती, मग ते तिलाही खाली घेऊन गेले. मग काय त्याच्यानंतरून मी थोडी निवांत बसले होते. मग ते वर आले दोघंजण आणि मग हे म्हटले की त्यांना पोहे खायचे. मग मी इकडे पोहे बनवायला लागले आणि इथे इशूही बसली होती आणि तेही माझ्याशी काहीतरी गप्पा मारत होते, कारण आता यक्ष नव्हता. सो <laughs> आम्ही तिघंच किचनमध्ये काहीतरी गप्पा मारणं चाललेलं होतं आणि मी पो त्याचबरोबर पोहेही बनवत होती. इशू माझी आमची गंमत बघत होती. जेव्हा आम्ही दोघं असतो किंवा काहीतरी म्हणजे आमचं त्याच्याकडे लक्ष असतं तेव्हाच आम्ही तिला किचनवर बसवतो, ऑर एल्स आम्ही तिला किचनवर असं काही बसवत नाही.
कारण किचनवर बसवणं म्हणजे थोडंसं रिस्क असतंच आणि ती व्यवस्थित बसते म्हणूनही बसवतो आणि तिला खेळायलाही काहीतरी देतो. आणि इथे हे उभे होते म्हणून आम्ही तिला बसवलेलं होतं आणि इथं आमच्या गप्पाही चालू होत्या. मग काय, बघता बघता आमची माझी पोहे वगैरे बनवून झालेच होते. मग इथे मी इथे आणि त्या दोघांचं काहीतरी खेळणं चालू होतं. हे मला काहीतरी सांगत होते. I think तो खाली जाताना त्यांना काहीतरी सांगत होता यक्षू. सो तेच ते मला वरती येऊन रिपीट सांगत होते. मग त्याचबरोबर तेच ऐकत ऐकत मी इकडे पोहेही बनवले आणि काय मग प्लेटमध्ये ते पोहे वगैरे काढले आणि इकडे आम्ही मग पोहे खायला बसलो. आजसाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.